मंडळी नमस्कार. आपण आपला सर्वजण बदलापूरचे सुजाण नागरिक आहात. आपण सकाळी सगळेजण इथे पनवेल हायवेला स्वच्छ हवा आणि ऑक्सिजन घेण्यासाठी मॉर्निंग वॉकला दररोज येत असतो. पण असा हा कचरा बघितल्यावर मन विषण्ण होतं. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, हा कचरा असा ह्या ठिकाणी न टाकता योग्य ठिकाणी नगरपालिकेच्या कचऱ्याच्या ट्रकमध्ये वगैरे टाकावा आणि इथे टाकून आपलं बदलापूरचं वातावरण प्रदूषित करू नये ही विनंती. तसंच हा जो कचरा आहे, ह्या कचऱ्यामध्ये भटक्या कुत्र्यांना भरपूर खाद्य मिळतं आणि त्याचा आपल्याला सर्वांनाच परिणाम भोगावे लागतात. तर हा कचरा ह्या ठिकाणी असा टाकू नये आणि भटक्या कुत्र्यांना असं मोकळ्यावर खाद्यान्न मिळू नये ही विनंती माझी.
नमस्कार सर, आम्ही पनवेल रोडला चालतोय. चालायला फिरायला काय तकलीफ होते याला. कचरा आणि हे बघा किती घाण आहे.
घाण आहे, कसं जाणार?
कसं जाणार, फिरणार कसं?
गाड्या चालू राहते.
गाड्या खूप वाढल्या आहे.
मग आम्ही कसं जाणार?
प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो. नमस्कार सर, आम्ही पनवेल रोडाला चाललं, मग कचरा इथं आहे, आम्ही कशी जाणार? गाडीची संख्या वाढू नये, आम्ही कसे जाणार? मग हे फुटपाथ हे स्वच्छ पाहिजेत, कसं जाणार आम्ही? विनंती आहे, स्वच्छ करायचे.
परत परत.
नमस्कार सर, नगरपालिकाला नम्रत्री आहे, ते स्वच्छ करायचं.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.